पशुपालकांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत लंपी त्वचा रोगावरील होमिओपॅथी उपचार. लंपी हा विषाणूजन्य रोग असून हा फक्त गोवर्गीय जनावरास होतो. या रोगाचा प्रसार डास, माशा, गोचिड, चिलटे याच्या मार्फत होतो. या रोगामध्ये सर्वप्रथम आपल्या जनावराला सपाटून ताप येतो, तसेच आपल्या जनावराची भूक मंदावते व दुग्ध उत्पादन कमी होते. या आजारामध्ये आपल्या जनावराच्या अंगावर गाठी येतात, जनावराचे पाय सुजतात, तसेच जनावराला श्वसनाचा त्रास होतो आणि धाप लागते. या आजाराला ॲलोपॅथीमध्ये खात्रीशीर इलाज नसल्याने होमिओपॅथी औषधांचा वापर केला तर या आजारापासून आपल्या जनावराचे शंभर टक्के संरक्षण होऊ शकते असा आमचा अनुभव आहे. तरी मी शेतकऱ्यांना असे आवाहन करतो की आपल्या जनावराला जर लंपी हा रोग झाला असेल तर होमिओपॅथी औषधांचा वापर करावा. धन्यवाद.